शहरातील केशरबाई लाहोटी महाविद्यालय वतीने स्वर्गीय रुपेश राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विदर्भ स्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते शनिवारी या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. स्पर्धेत सहभाग घेण्याकरिता विदर्भातील अनेक खेळाडूंनी सहभाग घेतला.
श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयाद्वारा आयोजित स्वर्गीय रुपेश राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बालगट विदर्भस्तरीय अजिंक्य पथक खो खो स्पर्धेचे 2 दिवसीय आयोजन करण्यात आले आहे. शनिवार 21 सप्टेंबर रोजी कार्यक्रमाचे उद्घाटन बाबाराव सार्वजनिक शिक्षण संस्था तडवेड येथील राजाभाऊ देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गणेशदास राठी छात्रालय समिती amravati चे अध्यक्ष वसंतकुमार मालपाणी लाभलेले होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विदर्भ खो खो असोसिएशन amravati चे अध्यक्ष सुभाष पांडे, श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर VL Bhangdiya उपस्थित होते. यावेळी विदर्भातून अनेक जिल्ह्यांमधनं खेळपटूंनी या खेळांमध्ये सहभाग घेतला. यावेळी सर्व खेळाडूंना आकर्षक बक्षीस सुद्धा वितरण करण्यात येत असल्याची माहिती यावेळी स्पष्ट करण्यात आली.
स्वर्गीय रुपेश राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ amravati जिल्हा खो खो असोसिएशन व गणेशदास राठे छात्रालय समितीद्वारा संचालित श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय यांच्याद्वारा आयोजित हे खो खोचं अंडर 14 विदर्भस्तरीय अंडर 14 मुला मुलींच्या टीमचं खो खोचं आयोजन आम्ही इथे घेत आहे आमच्या प्रांगणात.
प्राईस कशा पद्धतीचं राहणार आहे मुलांना? प्राईस कशा पद्धतीचं दिलं जाणार?
प्राईज याच्यावर म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे प्राईज दिल्या जातील, शील्ड दिल्या जातील. आणि
कुठल्या म्हणजे फक्त amravati जिल्ह्यामधल्याच मुलांनी यामध्ये सहभाग घेतला की राज्यस्तरीय?
नाही, नाही, हे विदर्भस्तरीय, मी पहिले जसं सांगितलं, हे विदर्भस्तरीय आहे. विदर्भाच्या 11 जिल्ह्यातून टीम्स इथे आलेल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून मुलांची आणि मुलींची असे 22 टीम खेळत आहेत आणि याच्यातून जे फायनली 15 मुलं सिलेक्ट होतील ते नॅशनल लेवलला खेळतील, त्यांचं झारखंडमध्ये त्यांची मॅचेस राहतील.